नमस्कार बंधू आणि भगिनींनो, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचे आणि भरभराटीचे जावो अशी प्रार्थना करून आज या नवीन वर्षाच्या दिवसाच्या निमित्ताने नवीन वर्षाच्या सुरुवातीस कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय, दिलासादायक निर्णय निर्गमित झालेला आहे. तर काय आहे तो शासन निर्णय जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा, त्यानंतरच काही शंका असतील तर कॉमेंट्स करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मोफत मिळत राहतील, परंतु तुमच्या चॅनल सबस्क्राईब केल्याने. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, राज्यातील खाली नमूद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाकडून दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महिला व बालविकास विभागाच्या दिनांक एक नऊ दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार खाली नमूद संघटनेवरील वर्ग तीन व वर्ग चारमधील पदांना पदोन्नतीची संधी नसल्याने तेथील कर्मचारी अनेक वर्षापासून एकाच पदावर कार्यरत आहेत. यास्तव यांच्या सेवेमध्ये कुंठितता आली असल्याने या कर्मचाऱ्यांना सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना व सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान दिनांक सात डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या नागपूर येथे झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आलेली आहे. यानुसार आता सदर शासन निर्णयानुसार राज्य शासन वित्त विभागाच्या दिनांक वीस जुलै दोन हजार एक व एक एप्रिल दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेली व बारा व चोवीस वर्षानंतरची एक व दोन लाभाची आश्वासित प्रगती योजना महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटनेच्या कर्मचाऱ्यांना अनुक्रमे एक लाभाची सुधारित सेवा अंतर्गत योजना दिनांक एक ऑगस्ट दोन हजार एक व त्यानंतर पहिल्या लाभापासून बारा वर्षांनी दुसरा लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरच्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटना पुणे या संस्थेच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सदर आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू करताना सदर कर्मचाऱ्यांची सेवा संघटनेच्या प्रचलित सेवा प्रवेश नियमानुसार झाली असल्याची तसेच यासाठी ते पात्र असल्याची खातरजमा करण्याची जबाबदारी सचिव महाराष्ट्र राज्य परिवीक्षा व अनुरक्षण संघटना पुणे यांची असणार आहे. सदर बाबींकरिता येणारा खर्च हा एक्स वन सामाजिक सुरक्षा व कल्याण, दोन समाज कल्याण, एकशे दोन बाल कल्याण, दोन तीन संगोपन व संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी संस्था चालवणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान बावीस पस्तीस तीस एक्केचाळीस या लेखाशीर्षाखाली उपलब्ध करण्यात येणाऱ्या वेतन अनुदानातून भागवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या संदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही पाहू शकता. मित्र हो, हे वाचून झाल्यानंतर काही शंका असतील तर मित्र हो प्लीज तुम्ही ते कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ सतत नेहमी नियमित मिळत राहतील. तर बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.